नमस्कार मैत्रिणींनो, namarata's Creation या माझ्या यूट्यूब चॅनलला तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण छोटीशी चांदणी आकारातली फुलाची डिझाईन शिकणार आहे. त्याच्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. कात्री, तुंगूस, 3 कलरचे मोती, एक पांढरा आहे, एक लाल आहे आणि एक मेहंदी कलर आहे. तुम्ही कुठलाही कलर वापरू शकतात. आणि आपल्याला सगळ्यात लागणारी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुई. हे पहा, ही सुई. चला तर मग आपण रांगोळी फूल बनवायला सुरुवात करूया. आपल्याला सगळ्यात पहिले आधी षटकोन बनवायचा आहे. षटकोन मी तुम्हाला सांगितलेला आहे कसा करायचा तो. हे पहा, सुईमध्ये एवढा असा धागा ओवून घेतलेला आहे. हा धागा ओवून घेतलेला आहे. धाग्याला मागे गाठ पाडून घेतलेली आहे. आता आपल्याला धाग्यामध्ये रंगीत मोती ओवून घ्यायची आहे. 6 मोती आपल्याला धाग्यामध्ये ओवून घ्यायचे आहे. हे पहा, आता मी रंगीत मोती होते. मी लाल रंग घेतलेला आहे, मेहंदी कलर घेतलेला आहे. तुम्ही कुठलाही कलर घेऊन ही रांगोळी बनवू शकतात. हे पहा, 1 2 3 4 5 आणि 6. हे 6 मोती आपण धाग्यामध्ये ओवून घेतले आहे. आणि आता आपल्याला त्याचा गोल बनवायचा आहे. तर गोलसुद्धा मी तुम्हाला दरवेळेस कसा करायचा ते सांगते. हे पहा, इकडे लक्ष द्या मैत्रिणींनो. आपण ही गाठ पाडलेली दोऱ्याला. ही गाठ पाडल्यानंतर हा जो आपला पहिला मोती ओवलेला असतो गाठीजवळचा, त्याच्यातून सुई आपल्याला अशी वरती काढायची आहे. ही अशी सुई वरती काढल्यानंतर सुई अशी बाहेर काढायची आणि धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा, म्हणजे आपला गोल व्यवस्थित असा तयार होतो. हे पहा, हा असा आपला गोल तयार झालेला आहे. हा असा गोल तयार झाल्यानंतर आपल्याला प्रत्येक मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे, म्हणजे व्यवस्थित असा मोत्याचा आपला गोल तयार होतो. हे पहा, हा असा गोल तयार केल्यानंतर आता लक्ष द्या मैत्रिणींनो, आता आपला षटकोनाचा आकार तयार. आधी आपण 6 मोत्यांचा गोल तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला षटकोनाचा आकार तयार करायचा आहे. तर त्याच्याकरता आता काय करायचं ते तुम्ही लक्ष देऊन पहा. हे पहा, आता आपला हा गोल तयार झालेला आहे.
हा गोल तयार झालेला आहे. आता आपल्याला हा गोल तयार केल्यानंतर ज्या मोत्यातून आपली सुई बाहेर निघाली आहे, पहा ही सुई बाहेर निघाली, हा धागा दिसतो तुम्हाला, तर ह्या मोत्यात हा मोती धरून आपल्याला इथे आता 5 पांढरे मोती ओवून घ्यायची आहे. हा एक मोती आणि 5 पांढरे मोती असा 6 मोत्यांचा गोल आपल्याला इथे बनवायचा आहे. आता आपण 5 पांढरे मोती सुईमध्ये ओवून घेणार आहे. आता मी 5 पांढरे मोती सुईमध्ये ओवून घेते. 1, 2, 3, 4 आणि 5. सुरुवातीला आपल्याला 5 मोती ओवून गोलातला एक रंगीत मोती असा 6 मोत्यांचा गोल तयार करायचा आहे. आता पहा मैत्रिणींनो, हे 5 पांढरे मोती ओवले, गोलातला हा एक रंगीत मोती, ह्या मोत्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे समोरच्या दिशेने. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. हा आपला एक 6 मोत्यांचा गोल तयार इथे झालेला आहे. आता आपली सुई ह्या पुढच्या मोत्यातून बाहेर निघेल त्याच दिशेने. हे पहा, पुढच्या मोत्यातून सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला धाग्यामध्ये 4 मोती ओवून घ्यायचे. पहा, इथे आपण हा एक मोती आणि हे 5 पांढरे असा 6 मोत्यांचा गोल केला. आता इथे हा पांढऱ्या मोत्यांचा हा गोल आहे, त्याच्यातला हा एक मोती आणि हा एक लाल मोती, हे 2 मोती. आता आपल्याला धाग्यामध्ये 4 मोती होऊन 6 मोत्यांचा गोल तयार करा. आता आपण इथपर्यंत असं 1 2 3 इथपर्यंत 4 मोती होऊन 6 मोत्यांचा गोल तयार करणार. 1 2 3 आणि 4 असे आपण आता 6, एक हा एक मोती लाल आणि हा एक पांढरा असे 4 मोती होऊन हे 2 मोती असा 6 मोत्यांचा इथपर्यंत गोल करणार आहे. आता मी धाग्यामध्ये 4 पांढरे मोती ओवून घेते. पहा, 1 2 3 आणि 4. हे 4 पांढरे मोती आपण ओवल्यानंतर आपली सुई हा एक पांढरा मोती, ह्या गोलातला हा पांढरा मोती आणि ह्या गोलातला हा एक रंगीत मोती, अशी सुई आपली बाहेर निघणार आहे. पहा, अशी सुई वरती निघाली आणि हा जो लाल मोती ज्याच्यातून आपण धागा काढला तो मोती, त्याच्यातून सुद्धा आपली सुई अशी बाहेर निघालेली आहे. आणि आता हा जो एक लाल मोती पुढचा, त्याच्यातून सुद्धा आपल्याला सुई अशी बाहेर काढायची आहे. हा दुसरा गोल इथे आपला तयार झाला आहे. आता परत आपल्याला 4 मोती होऊन 6 मोत्यांचा गोल तयार करायचा आहे. आता मी परत 4 पांढरे मोती ओवून घेते. पहा, 1 2, 3 आणि 4. हे 4 पांढरे मोती ओवले. परत आपल्याला तीच स्टेप करायची आहे इथपर्यंत. आता परत हा एक पांढरा मोती ह्या गोलातला आणि हा एक रंगीत मोती अशी आपल्याला सुई बाहेर काढायची आहे समोरच्या दिशेने. हे पहा, ही आपण सुई बाहेर काढली आहे. सुई अर्धरशीवरती काढून धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे, म्हणजे आपला हा गोल चांगला तयार होतो. आता आपण परत पुढच्या मोत्यातून सुई काढून घेऊ. पहा, अशी सुई बाहेर काढली. आता परत आपल्याला इथे 4 पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. हे पहा, 4 पांढरे मोती, 1, 2, 3 आणि 4. हे 4 पांढरे मोती ओवून घेतल्यानंतर परत आपल्याला 1 आणि 2 अशी ह्या 2 मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. हा एक सुई काढलेला मोती आणि त्याच्या पुढचा एक लाल मोती. लक्ष द्या मैत्रिणींनो. हां, आता परत आपल्याला 4 मोती पांढरे ओवून घ्यायचे आहे. 1, 2, 3, 4. हे 4 पांढरे मोती ओवले आपण. आणि परत आपल्याला आता हा एक लाल मोती आणि हा एक पांढरा मोती अशी सुई बाहेर काढायची आहे. पहा, ही अशी सुई बाहेर काढली आपण. सुई अर्धरशीवरती ओढून धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. आता पहा मैत्रिणींनो, आता लक्ष द्या. हां, आता आपल्याला 1 आणि 2 ह्या 2 मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. हा एक रंगीत मोती आणि हा एक पांढरा मोती अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता पहा, 1, 2, 3 हे 3 मोती इथे आहे. आता आपल्याला धाग्यामध्ये 3 मोती ओवून हा गोल पूर्ण करायचा. हा शेवटचा गोल आहे. किती गोल झाले आपले पहा, 1, 2, 3, 4, 5, 6 गोल झाले आपले इथे. हा 6वा गोल आहे. आता आपण 3 मोती धाग्यामध्ये पांढरे ओवून घेणार आहे. 1, 2 आणि 3. हे 3 पांढरे मोती आपण ओवून घेतले. आणि आता 1, 2, 3 हे 3 मोती आहेत. हा जो पांढरा मोती ह्या गोलातला, ह्या पांढऱ्या मोत्यातून आपण सुई अशी बाहेर काढलेली आहे. आणि परत आपल्याला 1, 2, 3 ह्या 3 मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. हे पहा, हा एक रंगीत मोती, हा एक पांढरा मोती अशी सुई बाहेर काढली, लक्ष द्या मैत्रिणींनो हां. आणि हा एक पांढरा मोती, अशी आपण सुई बाहेर काढली आहे. आणि आता आपण हे जे गोल तयार केली आहे ह्या गोलातल्या हा जो पांढरा मोती आहे सेंटरमधला, हा मधला मोती 1 2 3 4 5, हे 5 मोती. तर हा जो मधला मोती आहे ह्याच्यातून आपल्याला सुई परत अशी समोरच्या दिशेने बाहेर काढायची आहे. ही अशी सुई बाहेर काढल्यानंतर आता आपल्याला ह्या गोलातला हा एक पांढरा मोती आणि इथे रंगीत मोती, असे 5 मोती ओवून हा एक मोती, असा 6 मोत्यांचा इथे गोल तयार करायचा आहे. मैत्रिणींनो, माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. हे पहा, आता आपण 5 रंगीत मोती धाग्यामध्ये ओवून घेणार आहे. कुठलेही कलर तुम्ही वापरू शकतात. 3, 4 आणि 5, हे 5 मोती रंगीत ओवून घेतलेले आहे. आणि आता आपल्याला हा जो मोती पांढरा मधला, दरवेळेस मी तुम्हाला सांगते हां, आता मैत्रिणींनो लक्ष द्या, ह्या पांढऱ्या मोत्यातून आपली सुई बाहेर निघालेली आहे, हा धागा दिसतो आहे. आता ह्या पांढऱ्या मोत्यातून समोरच्या दिशेनेच आपल्याला सुई परत बाहेर काढायची. ही दिसली का सुई? आणि सुई अशी अलगद बाहेर काढून धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. हा इथे आपला एक गोल तयार झाला. आणि लगेच त्याच्या पुढच्या मोत्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची, त्याच्या पुढच्या मोत्यातून. आणि आता हा जो मधला मोती आहे त्या पांढऱ्या ह्या गोलातला हा पांढरा मोती, ह्याच्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. हे पहा, आता हे 3 मोती आले आपले इथे, हा एक रंगीत, हे 2 पांढरे. आता आपल्याला 3 मोती रंगीत घालायचे आहे. तर 3 मोती रंगीत मी घालते पहा, एकदा 3 मोती घालायचे, एकदा 4 मोती घालायचे, असा 6 मोत्यांचा गोल आपला इथे प्रत्येक वेळेस तयार होईल. हे पहा, हे 3 मोती मी धाग्यात घालून घेतलेले आहे. लावून ठेवला कोणतं करू हे गोल. हे पहा मैत्रिणींनो, आता हे 3 मोती आहे, तर ह्या रंगीत मोत्यातून आपल्याला सुई अशी बाहेर काढायची आहे. हा इथे आपला दुसरा गोल तयार झाला. 1 2 3, ह्या 3 मोत्यातून सलग हे पांढरे 3 मोती ह्याच्यातून आपल्याला सुई अशी बाहेर काढायची आहे. हे पहा, ही अशी आपली सुई बाहेर निघालेली आहे. आणि आता हा एक रंगीत मोती आणि हा एक पांढरा मोती, हे 2 मोती इथे आहे. 6 मोत्यांचा गोल करायचा. आता आपल्याला धाग्यात 4 पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे, 4 रंगीत मोती ओवून घ्यायचे. पहा, 1, 2, 3 आणि 4. हे 4 रंगीत मोती आपण ओवून घेतले आहे. आणि परत आता आपली सुई ह्या रंगीत मोत्यातून ह्या पांढऱ्या मोत्यातून बाहेर निघणार आहे. पहा, ही अशी सुई वरती निघाली आणि परत हा एक पांढरा मोती ह्याच्यातून सुई वरती निघाली आणि आता परत 1 आणि 2 ह्या 2 पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. पहा, 1 आणि 2 ही अशी सुई बाहेर काढली. इथे आपला 6 मोत्यांचा गोल तयार झाला. आता इथे पुढे आपल्याला 3 मोती रंगीत ओवून घ्यायचे आहे. एकदा 3 मोती ओवावे लागतात, एकदा 4 मोती ओवावे लागतात. हे पहा, आता आपल्याला 3 मोती रंगीत ओवून घ्यायचे आहे. 1, 2 आणि 3. हे 3 मोती ओवून घेतल्यानंतर आपली सुई ह्या 2 पांढऱ्या मोत्यातून बाहेर निघते. लक्ष द्या मैत्रिणींनो, हा मी कोणत्या मोत्यातून कोणत्या मोत्यातून सुई बाहेर काढायची ते सांगून राहिलेली आहे, लक्ष द्या. हे पहा, इथून आपली सुई निघाली आणि आता पहा 1, 2 ह्या 2 मोत्यातून आपली सुई अशी बाहेर निघालेली आहे. आणि आता आपल्याला परत 4 मोती धाग्यात ओवून घ्यायचे आहे. आता इथे पण 4 मोती होऊन 6 मोत्यांचा गोल आपल्याला बनवायचा आहे. 1, 2, 3 आणि 4. हे 4 मोती ओवून घेतले आणि परत आपल्याला 1 आणि 2 ह्या 2 मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. पहा, ही सुई बाहेर निघालेली आहे आणि 1, 2, 3 अशी ह्या 3 मोत्यांमधून सुद्धा आपण सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता आपल्याला इथे 3 रंगीतच मोती होऊन 6 मोत्यांचा गोल बनवायचा आहे. हे पहा, 1, 2 आणि 3. हे 3 मोती ओवून घेतले. परत आपल्याला ह्या 2 मोत्यांमधून सुई बाहेर काढायची. हा एक रंगीत मोती, हा एक पांढरा मोती, हे 2 मोती ह्याच्यातून सुई आपण बाहेर काढली. हे पहा, हा असा गोल तयार झाला. आणि परत आता 1, 2, 3 सलग ह्या 3 मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे आपल्याला. 1, 2 आणि 3. हे पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता इथे परत 1 आणि 2 हे मोती आहे, 4 रंगीत मोती आपल्याला धाग्यात ओवून घ्यायचे आहे. 1, 2, 3 आणि 4. हे 4 रंगीत मोती आपण ओवून घेतले पहा. आणि परत 1 आणि 2 ह्या 2 मोत्यातून आपली सुई अशी बाहेर निघालेली आहे. परत 1, 2 आणि 3 ह्या 3 मोत्यातून सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला परत 3 मोती धाग्यात ओवून घ्यायचे आहे. 1, 2 आणि 3 हे 3 मोती ओवून घेतलेले आहे. आणि परत ह्या 2 मोती, हा रंगीत मोती, हा पांढरा मोती आणि हा पांढरा मोती, अशी आपली सुई परत अशी बाहेर काढून घ्यायची आहे. 1, 2, 3 सलग ह्या 3 मोत्यातून आपल्याला सुई अशी बाहेर काढून घ्यायची आहे पहा. आणि परत आता आपल्याला 2 रंगीत मोती ओवायचे आणि 6 मोत्यांचा गोल इथे आपल्याला तयार करायचा आहे. आधी आपले 2 रंगीत मोती आहे, 4 रंगीत मोती आपण धाग्यामध्ये ओवून घेतले. 2, 3 आणि 4 हे 4 रंगीत मोती ओवून घेतले. आणि ह्या 2 मोत्यातून परत आपली सुई अशी वरच्या दिशेने बाहेर निघालेली आहे. आणि परत आता 1, 2, 3 ह्या 3 मोत्यातून सुई बाहेर काढायची पहा. ही अशी सुई बाहेर काढलेली आहे. आणि आता परत आपल्याला धाग्यामध्ये 3 रंगीत मोती ओवून घ्यायचे आहे. हा षटकोन आकार तयार झाला मैत्रिणींनो इथे आपला. आता तुम्हाला पुढची स्टेप कशी करायची ते सांगते. हा षटकोन पूर्ण झाल्यावर तुम्हाला मी पुढची स्टेप काय करायची ते सांगते. आता आपण हे 3 रंगीत मोती ओवले, 1, 2, 3 ह्या रंगीत मोत्यातून सुई बाहेर काढायची आपल्याला. आणि 1, 2, 3 ह्या 3 हे सलग 3 पांढरे मोती आहे, ह्याच्यातून सुद्धा आपली सुई अशी बाहेर निघालेली आहे पहा. ह्याशी सुई आपण बाहेर काढून घेतली. आता आपल्याला इथे परत 4 रंगीत मोती ओवून घ्यायचे आहे. 1, 2, 3 आणि 4 हे 4 रंगीत मोती ओवून घेतले. परत आपल्याला ह्या 2 मोत्यातून सुई बाहेर काढायची, हा रंगीत आणि त्याच्या पुढचा एक पांढरा, हे अशी आपण सुई बाहेर काढून घेतली पहा. मग त्याच्या पुढच्या मोत्यातून सुद्धा बाहेर काढायची सुई आणि 1 आणि 2. लक्ष द्या मैत्रिणींनो आता. हां, आता इथे पहा काय करायचं आपल्याला. इथे आपले हे 4 मोती आहे, हा एक रंगीत मोती, हा दुसरा, हा तिसरा आणि हा चौथा. आता आपल्याला इथे 2 रंगीत मोती येऊन 6 मोत्यांचा गोल इथे शेवटचा तयार करायचा आहे. हे पहा, 1 आणि 2 हे 2 रंगीत मोती मी धाग्यात ओवलेले आहे आणि 1 हे पहा, हा असा गोल तयार झाला आपला इथे. आणि आता आपल्याला सुई खालच्या दिशेने बाहेर काढायची आहे. आता लक्ष द्या मैत्रिणींनो, हां, आता आपल्याला पुढची स्टेप कशी करायची ते लक्ष द्या. इथून सुई बाहेर काढली, ह्या मोत्यातून पण काढली, त्याच्या पुढच्या रंगीत मोत्यातून सुद्धा सुई बाहेर काढली, त्याच्याही पुढच्या रंगीत मोत्यातून सुई बाहेर काढली पहा. आणि आता आपल्याला चांदणीचा आकार तयार करायचा आहे. तर आता 1 2 3 4 5 6 हे 6 मोती आहे. तर आपली सुई ह्या 2 मोत्यांच्या मध्ये बाहेर निघालेली आहे पहा. ही अशी सुई बाहेर निघाली आपली. आणि आता आपण इथे 5 मोती दुसऱ्या रंगाचे ओवून घेणारे रंगीत. आता पहा, मी इथे लाल मोती ओवून घेते. 1 2 3 4 आणि 5. हे 5 मोती रंगीत ओवून घेतले पहा. हा षटकोन तयार झाला. हे 6 मोती इथे आहे ह्या लाईनला, ह्या 2 मोत्यांच्या मध्ये सुई बाहेर काढलेली आहे. 6 मी लाल मोती, 5 लाल मोती मी धाग्यामध्ये ओवून घेतलेले आहे. आणि आता आपल्याला दुसरा एक रंगीत मोती धाग्यात ओवून घ्यायचा आहे पहा. हा एक मोती ओवून घेतला मी. आणि आता काय करायचं मैत्रिणींनो पहा, हा रंगीत मोती सोडून द्यायचा आणि हा जो लाल मोती आहे ह्या ग्रीनच्या कलरचा हा जो मोती आहे लाल, त्याच्यातून सुई आपल्याला अशी वरती बाहेर काढायची आहे पहा. ही अशी सुई बाहेर काढल्यानंतर आता आपल्याला इकडे 4 लाल मोती ओवून घ्यायचे आहे. 1 2 3 आणि 4. हे 4 मोती आपण ओवून घेतले पहा. आधी आपण 5 मोती ओवले, नंतर एक हा रंगीत ओवला, हा रंगीत सोडून हा वरचा जो लाल मोती त्याच्यातून सुई बाहेर काढली, नंतर हे 5 मोती, तिकडे हे 4 मोती आणि हा एक मोती, असे 5 मोती आपले इथे झालेले. आता पहा, इथे आपण सुई बाहेर काढली, आता आपल्याला इथे सुई बाहेर काढायची. तर ह्या मोत्यातून आपल्याला अशी सुई बाहेर काढायची पहा. ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. हा असा आपला इथे पाकळीचा आकार तयार झालेला आहे. हे पहा, हा ह्या 2 मोत्यांच्या मध्ये आणि ह्या 2 मोत्यांच्या मध्ये अशी आपली सुई बाहेर निघालेली पहा. हा असा इथे आकार तयार झालेला आहे. परत तुम्ही इथे सुई काढल्यानंतर हे 3 मोती, हे 3 मोती, ह्या 2 मोत्यांच्या मध्ये सुई आलेली आहे. इथे 5 मोती ओवायचे, एक रंगीत ओवून वरच्या मोत्यातून सुई काढून ह्या मोत्यात सुई बाहेर काढायची. ह्या 2 मोत्यांच्या मध्ये सुई आपली आली पाहिजे. तुम्ही इथपर्यंत करा, मी तुम्हाला पुढचं दाखवते.
हे पहा, डिझाईन एकदम सोपी आहे मैत्रिणींनो, करून पहा आणि मला व्हॉट्सअप नंबरला तुमची डिझाईन फोटो टाका. हे पहा, मी आता ह्याच्यामध्ये पूर्ण करून दाखवते तुम्हाला. इथपर्यंत माझं झालेलं आहे. काही नाही, एकदम सोपी डिझाईन आहे. इथपर्यंत आपली सुई काढायची. या दोन मोत्यांच्यामध्ये हे मोती मोजून घ्यायचे. 5 मोती ओवलेले आहे, एक रंगीत सुईवरती काढलेली आहे आणि आता आपल्याला परत 5 मोती वरती ओवून घ्यायचे आहे. हे पहा, 1 2 3 4, हे 4 मोती ओवले, 5 मोती झाले ह्या लाईनला पण. आणि आता पहा मैत्रिणींनो, इथे सुई काढली, हे 4 मोती सोडून हा कोपऱ्यातला मोती, ह्याच्यातून ह्या दोन मोत्यांच्या मध्ये आपली सुई अशी बाहेर काढायची आहे. आणि आता परत आपल्याला इथे 5 मोती ओवून घ्यायचे आहे. 1 2 3 4 आणि 5, हे 5 मोती आपण ओवले. तुम्ही कुठलेही कलर घेऊन रांगोळी बनवू शकतात. ही रांगोळी आपण देवाजवळ ठेवू शकतो किंवा कोणाला गिफ्ट म्हणून सुद्धा देऊ शकतो. संक्रांतीच्या वाणात सुद्धा आपण हे फुलं बनवून संक्रांतीचं वाण आपण देऊ शकतो. हे पहा, हा एक लाल मोती खाली ओला आहे, तो खाली सोडून दिला आहे आणि हे 3-5 मोती आहे. ह्या 5व्या नंबरच्या मोत्यातून मी सुईबाशीवरती काढून घेतलेली आहे. पहा, हा आपला इथे असा आकार तयार झालेला आहे. इथे हे 5 मोती, आता आपल्याला 4 मोती ओवायचे, म्हणजे इकडे हे 5 मोती येतात. 1 2 3 4 आणि 5, हे 5, हे 4 मोती ओले आणि हा एक 5. आता पहा, 1 2 3 4 5 6, हे 6 मोती आहेत. आपली सुई ह्या कोपऱ्यातल्या मोत्यातून अशी ह्या दोन मोत्यांच्या मध्ये निघालेली आहे. आता पहा, इथे सुई निघाल्यानंतर आता परत आपल्याला 5 मोती ओवून घ्यायचे आहे. 1 2 3 4 आणि 5. 5 रंगीत मोती मी ओवून घेतलेले मेहंदी कलरचे आणि आता मी एक लाल मोती ओवून घेणार आहे. असे आपण 6 मोती होतो. 5 रंग ही मेहंदी कलरचे टाकले, एक सहावा लाल टाकला. हा सहावा लाल सोडून हा जो मेहंदी कलरचा मोती आहे लालच्या वरचा, त्याच्यातून परत सुई बाहेर काढायची आपल्याला अशी. आणि अशी सुई बाहेर काढून घेतल्यानंतर धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. आणि आता परत आपल्याला धाग्यामध्ये 5 मोती ओवून घ्यायचे आहे. एक, हे 5 मोती, एकाचा हा एक मोती धरून हे 4 मोती, असे 5 मोती आपले इथे तयार दिसतात. 1, 2, 3 आणि 4. हे पहा, हे असे आपले इकडे 5, इकडे 4, खालचा धरून 5, असे 5 मोती आपले इथे दिसतात. परत आपल्याला हे 3 मोती आणि हे 3 मोती, 6 मोती, ह्या शेवटच्या मोत्यातून सुई अशी बाहेर काढायची आहे. इथे आपली ही चांदणी आकारातली डिझाईन तयार झालेली आहे. आणि आता आपण आपली डिझाईन पूर्ण झालेली आहे. आता आपण इथे गाठ पाडून घेणार आहे. गाठ पाडून घ्यायला आपल्याला मी तुम्हाला नेहमी सांगते, पहा गाठ कशी पाडायची असते. मी पुढच्या एका मोत्यातून सुद्धा सुई बाहेर काढली. आता गाठ कशी काढायची, ह्या पाकळीतून सुई वरती आलेली आहे, हा धाग्याचा गोल झालेला आहे, ही सुई ह्या गोलातून अशी बाहेर काढायची आहे आणि इथे आपल्याला गाठ पाडायची आहे. हे पहा, अशी आपली इथे गाठ पडलेली आहे आणि अशी आपली ही मोत्याची सुंदर अशी डिझाईन चांदणीच्या आकारातली तयार झालेली आहे. उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेणार आहे. हे पहा, असा आपण धागा कापून घेतलेला आहे. ही अशी आपली सुंदर अशी डिझाईन तयार झालेली आहे. पहा, मैत्रिणींनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.